सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार दिवशी आपण घटस्थापना केली. नऊ दिवस मनोभावे आपण आपल्या देवी आईची, कुलदेवी आईची सेवा केलेली आहे. नऊ दिवसांचे व्रत आपण उपवास केलेले आहे. आज नऊ दिवसांचा नऊ रात्रीचा काळ संपत आहे. आता घट उठवण्याची वेळ आलेली आहे. प्रश्न असा असतो की घट कधी उठवावा, कोणत्या शुभ मुहूर्तावर उठवावा? कारण घट बसवताना आपण शुभ मुहूर्तावर घट बसवले आहे, तसेच घट उठवताना सुद्धा शुभ मुहूर्त बघूनच घट उठवायचा आहे. घट हलवल्यानंतर देवांना आंघोळ कधी आणि कशी घालावी, देवपूजा कशी करावी, देवपूजा कोणत्या वेळेत करायची आहे, देवपूजा नवमीला करायची की दशमीला, दसऱ्याला करावी, घट हलवल्यानंतर घट विसर्जित कोणत्या शुभ मुहूर्तावर करावा, घटाच्या साहित्याचं काय करावं, त्याचबरोबर अखंड दिवा कधी हलवावा, दिवा शांत झाल्यानंतर दिव्याच्या साहित्याचं काय करावं. नऊ दिवसांची आईची आपण सेवा आपण करत असतो. देवी आपलं कायम रक्षण करते, सांभाळ करते, कायम पाठीशी राहून प्रगतीचे मार्ग, कुटुंबाला भरभराटीचे मार्ग मिळवून देते. कधी कुठली वाईट सावली आपल्या जवळ, आपल्या कुटुंबावर देवी आई फिरकू देत नाही. अशी आपली कुलदेवी, आपली कुलस्वामिनी आपला कायम सांभाळ करते. देवी आपल्या घरात जागृत स्वरूपात वास करत असल्यामुळे घरातील नकारात्मकता घरात कधीच टिकत नाही. घरात कायम सकारात्मकता, दैवी शक्तिमय वातावरण आपल्याला मिळवून देत असते. घरात प्रसन्नता मिळवून देते देवी आई घरात, यामुळे अखंड लक्ष्मी नांदते. त्यासाठी आपल्या नऊ रात्रीच्या घटाचे विसर्जन सुद्धा योग्य पद्धतीने आणि शुभ काळात होणं खूप गरजेचं आहे. घट उठवल्यानंतर देवांची पूजा सुद्धा योग्य पद्धतीनेच व्हायला हवी. आजचा व्हिडिओ या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळवून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव लिहा, नाहीतर लिहा सर्वांनी श्री स्वामी समर्थ. तर आपण विधिपूर्वक शुभ मुहूर्तावर आपल्या कुलदेवी आईची घटस्थापना केलेली आहे. त्याचप्रमाणे घट उठवताना सुद्धा योग्य पद्धतीने आणि शुभ मुहूर्तावरच उठवले पाहिजे आणि विसर्जित केले पाहिजे, तरच आपल्याला या नऊ दिवसांच्या व्रताचं फळ मिळतं. तर घट उठवताना खरं तर नवमीला सकाळी बाराच्या आतच उठवले जातात, पण तुमच्या पद्धतीने घ्यायचं आहे. तुम्ही नवमीला संध्याकाळी आरती, नैवेद्य, कुळाचार करून दरवर्षी करत असाल, नवमीला संध्याकाळी घट हलवत असाल तर त्याच पद्धतीने करायचं आहे. काही घरांमध्ये काही ठिकाणी अष्टमीला घट संध्याकाळी नैवेद्य आरती कुळाचार करून हलवले जातात अष्टमीला, काही ठिकाणी नवमीला संध्याकाळी हलवले जातात, सकाळी हलवले जातात किंवा काही ठिकाणी तर दसऱ्याला देवीला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवतात, घट हलवता आणि लगेच विसर्जन करतात. वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळी पद्धत असते. तर नवमीला संध्याकाळपर्यंत घट नक्कीच हलवून घ्यायचे आहे. यावर्षी दसरा हा अकराव्या दिवशी आलेला आहे आणि नवमी ही दशमीला आलेली आहे, म्हणून नवमीच्या दिवशी संध्याकाळपर्यंत आज नक्कीच घट हलवून घ्यायचे आहे आणि उद्या आपण शुभ वेळेत शुभ काळात घट विसर्जन करायचे आहे. तुम्ही जर दसऱ्याला घट हलवत असाल, विसर्जित करत असाल, आपण सर्वच जण दसऱ्यालाच घट विसर्जित करतो, पण काही ठिकाणी दसऱ्यालाच घट हलवतात आणि लगेच विसर्जित करतात. तर दसरा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक संपूर्ण शुभ मुहूर्त आहे. सोन्यासारखा दिवस आहे. दसरा विजयी मुहूर्त आहे. दसऱ्याला घट हलवण्यासाठी शुभ मुहूर्त सांगत आहे. आता दोन ऑक्टोबर, उद्या दोन ऑक्टोबर गुरुवार रोजी दसरा सकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत घट हलवण्यासाठी शुभ मुहूर्त आहे. खूप छान मुहूर्त आहे. महिलांनो, दादांनो, तुम्ही जर दसऱ्याला घट हलवणार असाल तर मग उद्या सकाळी सात वाजून सकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत या शुभ वेळात घट नक्की हलवायचे आहे. किंवा दसऱ्याला आता तुम्हाला या वेळात पण नाही जमलं, काही लहान लेकरं आहे, काही कामं असतील मागे, तर दसऱ्याला दुपारी बाराच्या आत घटाला नैवेद्य दाखवून घट जरूर हलवायचा आहे. घट हलवताना खूप दुपार करू नका. दुपारी बाराच्या आतच नैवेद्य पाणी करून घट हलवायचे आहे दसऱ्याला. आता घट हलवताना घरातील चार महिला किंवा दोघं पती पत्नीने घट हलवला तरीही चालेल. काही ठिकाणी पाच लहान मुलांना बोलवून किंवा लहान मुलींना बोल बोलवून सुद्धा घट हलवतात. तर घट हलवताना तुम्ही पती पत्नीने किंवा घर तुमचं मोठं असेल, कुटुंब एकत्र, तर तुम्ही पाच महिला किंवा दोन महिला एकत्र येऊन दोन्हींनी हात लावायचा, पाचींनी हात लावा आणि घट हलवताना घटामध्ये आधी दोन चमचे गाईचं तू दूध अर्पण करायचं आहे. महिलांनो, ही गोष्ट अजिबात विसरू नका. सकाळीच दूध थोडंसं काढून ठेवा, तापवलेलं असेल तरी पण चालेल, पण गाईचं दोन चमचे गाईचं दूध आपल्याला घटाला अर्पण करायचं आहे. आता दूध गाईचं नाही म्हशीचं सुद्धा चालेल, पण दोन चमचे दूध घटाला अर्पण करायचं आहे. घरात दूध तुपाला वर्षभर कशालाच तुमच्या घरात कमी राहणार नाही. अखंड लक्ष्मी नांदेल अशी ह्या घटाची, म्हणजे अशी जर विधीपूर्वक तुम्ही घटाचं विसर्जन केलं तर सुंदर अनुभव येतील तुम्हाला. आता घट हलवताना सर्व महिलांनी किंवा पती पत्नीने श्री महाकाली महालक्ष्मी महासर सरस्वती त्रिगुणात्मिका दे दुर्गा देवी नमहा असं बोलून आपल्याला घट हलवायचा आहे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा दैवे नमहा असं बोलून तुम्हाला घट हलवायचा आहे. हे बोलता नाही आलं, देवींचे नावं नाही घेता आले तुम्हाला, तुम्ही ज्या कुलदेवतेला मानता तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करा. ओम कुलदेवताय नमहा, ओम कुलदेवताय नमहा. तुमची महालक्ष्मी आई देवी आहे. ओम श्रीम नमहा, ओम श्रीम नमहा मंत्र बोलत आपल्याला घट पहिल्यांदा उत्तर दिशेलाच हलवायचा आहे. उत्तर दिशेला घट हलवल्याने रात्रंदिवस देवी आईकडून आपल्याला प्रगतीचा आशीर्वाद मिळतो. दिव आपली लेकरा बाळांची संपूर्ण कुटुंबाची उत्तरोत्तर प्रगती होत असते. म्हणून घट हलवताना आपल्या देवी आईचा मंत्र बोला आणि घट पहिल्यांदा उत्तर दिशेलाच हलवायचा आहे. दिशा वगैरे बघून घ्या महिलांनो, इतकी सुंदर आपण सेवा केलेली आहे. मग सुंदररित्याच आपण त्याचं विसर्जन किंवा उठवणं वगैरे सुद्धा सर्व गोष्टी कशा विधीपूर्वक व्हायला हव्या. काही ठिकाणी पाच लहान मुलांकडून किंवा मुलींकडून घट हलवून घेतला जातो. तुमच्या पद्धतीने घट हलवायचा आहे. तुम्ही दरवर्षी जसं करतात ना, तुमच्या घरातली मोठी मंडळी असतील, आई असतील, सासू सासरे, आबा बाबा वगैरे, त्यांना विचारून घटस्थापना देवांच्या कुठल्याही गोष्टी करताना मोठ्यांचा सल्ला खूप मोलाचा असतो. आपल्या घरात जशी पद्धत आहे तशाच पद्धतीने घट हलवायचे आहे. नवमीला घट हलवा, अष्टमीला हलवलेला असेल काल तुम्ही, अतिशय उत्तम. मग शुभ मुहूर्तावर तुम्हाला दसऱ्याला घट विसर्जित करायचा आहे. आता पाच लहान मुलांकडून तुम्ही जर घट हलवून घेतलेला असेल किंवा कुणा महिलांना बोलवलेलं असेल तर त्या सर्वांना कडाकणीचा प्रसाद द्यायचा आहे. तुमच्याकडं फुलोरा बांधण्याची पद्धत नसेल, कडाकणी बांधण्याची पद्धत नसेल तर मग काहीतरी साखर तरी हात हातावर जरूर ठेवा. त्यांना खाली हात असं पाठवू नका. कुठलीही महिला आली असेल तुमच्याकडं, लहान लेकरं आले असतील घट हलवायला वगैरे, किंवा तुम्ही पती पत्नीने जरी घट हलवला, घट उत्तर दिशेला हलवून घ्यायचा, देवी आईचं नामस्मरण करा, स्वतःच्या हातावर साखर घ्या, साखरेचा प्रसाद खा किंवा कडाकणीचा प्रसाद तुम्ही खाऊन मग घट हल हलवल्यानंतर हा प्रसाद, गोडाधोडाचा प्रसाद नक्की खा. वर्षभर गोड बातम्या, गोड शुभ कार्य तुमच्या घरात घडून येतील. सर्व कसं गोडाचंच होईल तुमच्या घरात. आता सर्वात मोठा प्रश्न म्हणजे घट हलवल्यानंतर देवांची पूजा कधी करावी? तर दसऱ्याला देवांची पूजा करावी. नऊ रात्रीच्या सेवेनंतर देवांची पूजा करण्याचा सर्वात उत्तम मुहूर्त म्हणजे दसरा, सोन्यासारखा दिवस आहे. नऊ दिवस आपण देवांना घटी बसवलेला आहे, तर घट हलवल्यानंतर दसऱ्यालाच देवांची पूजा करायची आहे. जरी तुम्ही अष्टमीला घट हलवले, नवमीला संध्याकाळी हलवले तर दुपारी संध्याकाळी देवांची पूजा करू नका. दसऱ्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि सर्व आवरून निवरून आपल्या देवांची छान अशी पूजा करायची आहे. नऊ दिवस आपण देव हलवत नाही. दसऱ्याला देवांची पूजा विधीपूर्वक करावी. आपण ज्या विड्यांच्या पानांवर देवीचा टाक, देवांच्या मूर्ती घटस्थापनेच्या दिवशी स्थापित करतो, दसऱ्याला पूजा करताना ती सर्व विड्याची पानं निर्माल्यात टाकायची आहे. देवांना तामणात घ्यायचा आहे. देव्हारा स्वच्छ करून घ्यायचा आहे. देवांना स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृताने छान असा अभिषेक घालायचा आहे. तुमच्याकडं केशर असेल थोडीशी, नसेल चिमूटभर हळद टाका दुधात आणि देवी आईला त्या दुधाने अभिषेक घाला. नसेल काही नुसतं दूध आणि पाण्याने जरी अभिषेक घातला, मंत्र जपा. आपल्या देवांना अभिषेक करताना गणपती बाप्पाला अभिषेक करताय, ओम गण गणपते नमः. तुम्ही इतर देवतांना अभिषेक करताय, महादेवांची शिवपिंडी, ओम नमः शिवाय, देवी आईचा मंत्र जपा. असं सर्व देवी देवतांना अभिषेक घालताना मंत्र जपायचा आहे. अगदी विधीपूर्वक आपल्याला पूजा करायची आहे. देव स्वच्छ करून पुसून देव घरात स्थापित करायचा आहे. रोज जशी पूजा करता अगदी तशीच मनापासून आपल्याला दसऱ्याच्या दिवशी म्हणजे नवरात्रीचे घट हलवल्यानंतर जेव्हा पूजा करतो पहिल्यांदा, तेव्हा दसऱ्याच्या दिवशी अगदी मनापासून आपल्याला पूजा करायची आहे. घटावर धान उगवलेले धान असते, ते थोडेसे धान काढून घेता. काही घरांमध्ये ही पद्धत आहे, तुमच्याकडं पद्धत नसेल तर तुम्ही करू नका. ज्या घरामध्ये ही पद्धत आहे त्याच पद्धतीने करा. घटावर धान उगवलेले असते असते त्यातील थोडेसे धान एका लाल कपड्यात बांधून तिजोरी दुकानात ठेवतात, गल्ल्यात असेल किंवा महिला केसात माळतात, पुरुष लोक डोक्यावर टोपी खाली ठेवतात. ज्याची त्याची पद्धत वेगवेगळी आहे. तुम्ही जर दरवर्षी थोडेसे धान देवीच्या घटातील थोडेसे धान काढून घेत असाल आणि तुमच्या ग तिजोरीत ठेवत असाल एखाद्या लाल कपड्यात बांधून, किंवा तुमचं दुकान असेल गल्ल्यात ठेवत असाल, महिलांनो तुम्ही केसात माळत असाल, माझे पुरुष दादा असतील डोक्यावर किंवा कानामध्ये घा कानाच्या वर ठेवत असाल, तुम्ही ज दरवर्षी जसं करतात किंवा सर्व काहीच्या काही लोक करतात की धान सर्व म्हणजे टोपलीसह ते धान विसर्जित करता वाहत्या पाण्यात. तुमची जशी पद्धत आहे ना तशाच पद्धतीने आपल्याला घट विसर्जित करायचे आहे. काही ठिकाणी टोपलीतील घटातील सर्व धान तुमचं शेत असेल शेतात सुद्धा विसर्जित करतात, एखाद्या कोपऱ्यात मातीत वगैरे शेतात सुद्धा विसर्जित करता. आता जे लोक शहरात वगैरे राहतात ज्यांना शेती नाही तर संपूर्ण घट वाहत्या पाण्यात विसर्जित करतात. घटावर मध्यभागी आपण कलश ठेवतो, तो मातीचा असेल तर तुम्ही संपूर्ण कलशासह घट विसर्जित करायचा आहे. तुम्ही घटावर तांब्याचा किंवा चांदीचा किंवा स्टीलचा कलश ठेवलेला असेल, वाहत्या पाण्यात घट विसर्जित करताना तो तांब्यातील नारळ पाणी सर्व घटाबरोबर वाहत्या पाण्यात विसर्जित करायचा आहे आणि तो तांब्या घरी घेऊन यायचा आहे.
काही ठिकाणी तर टोपलीतील संपूर्ण घट पाण्यात विसर्जित करून टोपली धुवून घरी आणतात. नंतर त्या टोपलीमध्ये ज्यात आपण घट मांडतो ती टोपली सर्व धान उगवलेलं विसर्जित करतात पाण्यात आणि ती टोपली घरी घेऊन येतात. नंतर त्याच्यात वर्षभर भाकरी पोळ्या ठेवण्यासाठी त्याचा वापर करतात. जशी तुमची पद्धत तशाच पद्धतीने तुम्हाला घट विसर्जित करायचा आहे. घटामधील कलश, कलशावरील नारळ पाण्यातच विसर्जित करायचा आहे, फोडून वगैरे खायचा नाही, कारण देवी साक्षात आपण वास करते तिथं आपण साक्षात देवी स्वरूप तो घट मांडत असतो, कलश मांडतो. म्हणून जो नारळ असेल कलशावरील संपूर्ण, तुम्ही जर मातीचा कलश मांडलेला असेल घटावर तर तो संपूर्ण घट, नारळ आणि कलश संपूर्ण घटच तुम्हाला विसर्जित करायचा आहे. तुम्ही जर तांब्याचा चांदीचा कलश ठेवलेला असेल तर मग तो तुम्ही घरी घेऊन या. घटाजवळ पाटावरील साहित्याचे काय करावे? घट विसर्जन केल्यावर जे पाटावर साहित्य उरतं त्याचं काय करायचं? देवीचा फोटो असेल, टाक असेल, छान अशी पूजा करून जागच्या जागी देवघरात स्थापित करायचं आहे. फळं असतील प्रसाद म्हणून तुम्ही खायचा आहे. सुपारी असतील, सुपाऱ्या मांडलेल्या असतात आपण गणपती बाप्पांची, देवी आईची, तर तुम्ही त्या पुन्हा पूजेत वापरू शकतात. पुढं कोजागिरी वगैरे आहे देवीची, पुढं लक्ष्मीपूजन, त्या तुम्ही वापरू शकता. तुम्हाला वापरायच्या नसेल, तुम्ही नवीन वापरतात दर पूजेमध्ये, तुम्ही त्या पाण्यात विसर्जित केल्या तरीही चालेल. अखंड दिवा घटाबरोबरच हलवून घ्यायचा आहे. महिलांनो, जेव्हा आपण घट हलवतो तेव्हाच त्याच वेळेत आपण अखंड दिवासुद्धा उत्तर दिशेकडं प्रथम हलवून घ्यायचा आहे. घटसुद्धा प्रथम उत्तरेकडं हलवायचे आहे आणि अखंड दिवासुद्धा उत्तर दिशेकडं थोडासा हलवून घ्यायचा आहे. पण जोपर्यंत अखंड दिवा चालू आहे उचलून घेऊ नका, फक्त हलवून घ्यायचा आहे. म्हणजे आपण नऊ दिवसांचं पारणं फेडलेलं आहे. जेव्हा स्वतःहून शांत होईल दिवा तेव्हा दिवा उचलून घ्यावा. शिल्लक तेल असेल तुम्ही देवघरात दिव्यांना तेल ते वापरू शकतात. आणि जी वात असेल ती वात आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायची आहे. आता तुम्हाला वाहत्या पाण्यात नसेल विसर्जित करायची, तुम्ही एखाद्या झाडाशी मुळाशी थोडी माती काढून घ्या आणि त्यात जरी विसर्जित केली मातीमध्ये तरीही चालेल. दिव्याखालील तांदूळ असतील, थोडेसे तेलकट झालेले असतील तर तुम्ही पक्ष्यांना घालून द्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला घट विसर्जित करायचे आहे. काही ठिकाणी घटावरील कलशावरील पाणी, काही ठिकाणी खरंच अजूनसुद्धा ही परंपरा आहे, घट विसर्जित करताना जो कलश आपण घटामध्ये मांडलेला असतो, मग मातीचा असो तांब्याचा, त्यातील थो ता नारळ आणि पानं वगैरे काढून घेता. त्या कलशामधील पाणी संपूर्ण घरात चारी कोपऱ्यांमध्ये शिंपडून देतात. तुमची पद्धत जशी असेल, तुम्ही जर त्यातील घटावरील कलशावरील पाणी घरात शिंपडत असाल तर अगदी तशाच पद्धतीने दरवर्षीप्रमाणे करा. घरात सगळीकडं ते पाणी शिंपडून द्या आणि उरलेलं पाणी वाहत्या पाण्यात नारळासह पानांसह संपूर्ण घट वाहत्या पाण्यात विसर्जित करायचा आहे. तुमची जर परंपरा नसेल तर तुम्ही परंपरा लावून नाही घेतली महिलांनो तरीही चालेल. संपूर्ण घट वाहत्या पाण्यात विसर्जित करायचा आहे. दसऱ्याला देवांची छान पूजा करावी. गणपतीला दुर्वा, महादेवांना बेलपत्र, भगवान विष्णूंना, बाळकृष्णांना तुळस, आपली विठू माऊली असेल, रुक्मिणी माता, छान अशी तुळस अर्पण करायची आहे. देवीला एक वेणी अर्पण करा, लाल फुलं अर्पण करा. तुमच्याकडं लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, देवी आईची मूर्ती, फोटो, तर एखादं कमळाचं फूल अर्पण करा. दसरा सोन्यासारखा सण आहे. या गोष्टी महिलांनो आवर्जून करा. लाल पिवळी फुलं झेंडूची आपल्या देवांना अर्पण करायची आहे. त्याचबरोबर घट हलवल्यानंतर दसऱ्याला विसर्जन करताना घटाला सुद्धा आपट्याची पानं, आधी गणपती बाप्पाला आपट्याची पानं फुलं अर्पण करा. हळदी कुंकू वाहून सर्व देवी देवतांची पूजा करायची आहे. प्रत्येक प्रत्येक देवी देवतांना आपट्याची पानं अर्पण करायची आहे. आपल्याकडं तर स्वामींना पाच आपट्याची पानं अर्पण करतात, त्यातील अडीच पान दसऱ्याच्या संध्याकाळी काढून घेतात स्वामींजवळून. स्वामींचा आशीर्वाद प्रसाद म्हणून ते अडीच पान काढतात आणि आपल्या तिजोरीत एखाद्या लाल कपड्यात बांधून ठेवता. नाही तर महिला किंवा पुरुष दादा आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये सुद्धा ठेवतात. काही जण तिजोरीत ठेवतात. वर्षभर अखंड लक्ष्मी नांदतेत, स्वामींचा आशीर्वाद अखंड आपल्यावर राहतो. अडीच पानांचा पण खूप छान दसऱ्याला प्रभावी उपाय आपण जरूर करतो. नक्की करा महिलांनो, दादांनो. दसऱ्याला देवांची छान अशी पूजा करून नवीन मंगल कलशाची स्थापना महिलांनो जरूर करा. आधीचा नारळ चांगला असेल, धुवून चुवून स्वच्छ घेतला आणि त्याचाच मंगल कलश भरला चालेल. तुम्हाला नवीन नारळ ठेवून दसऱ्याला मंगल कलश भरायचा असेल नक्की भरा. छान अशी विड्याची पाच पानं, आंब्याची पाच पानं कलशामध्ये ठेवा. कलशात सुपारी, नाणं, हळदी कुंकू, फुलं, अक्ष दुर्वा, अक्षता सर्व टाकून कलश, मंगलमय कलश आपल्या देवघरात जरूर स्थापन करा. दसऱ्याला देवांना गोडाचा नैवेद्य दाखवा. मुलांकडून सुद्धा दसऱ्याला सरस्वती पूजन करून घ्यायचं आहे. तुम्ही वेगळी पूजा मांडत असाल, छान असा पाट मांडायचा आहे. त्यावर पिवळा किंवा लाल कपडा अंथरा. त्यावर आपल्या मुलांकडून एखाद्या वहीवर, पाटीवर सरस्वती काढून घ्यायची आहे. तुम्ही ज्या वस्तूंनी काम करता, मग लॅपटॉप असेल, फोन असेल, वही, पेन, किंवा कुठल्या आणखीन वस वस्तू असतील, तुमचे काही अवजारं असतील ज्यामुळे तुम्ही पैसा कमवतात, त्या वस्तू वापरून तुम्ही पैसा कमवतात, त्या लक्ष्मीची आणि सरस्वती मातेची आपण छान पाटावर पूजा करायची आहे. मुलांकडून सरस्वती मातेची पूजा दसऱ्याच्या दिवशी जरूर करून घ्या. जिथं बुद्धी आहे तिथं लक्ष्मी आपोआप येते. बुद्धीच्या बळावर मनुष्य राजा बनतो, म्हणून मुलांकडून सरस्वती मातेची पूजा अवश्य करून घ्या. मुलांची बुद्धी तीक्ष्ण होईल. शिक्षण असो, नोकरी असो, प्रत्येक क्षेत्रात आपल्या लेकराबाळांची प्रगती होण्यासाठी दसऱ्याला लेकरांकडून सरस्वती मातेची पूजा जरूर करून घ्या. हळदी कुंकू फुलं वाहून आपट्याची पानं व्हायची आहे. दसऱ्याला मुलांच्या जिभेवर आईने किंवा वडिलांनी मधाने ओम काढायचा आहे. तुमच्याकडं सोन्याची काडी असेल, चांदीची, दर्भाची काडी असेल किंवा सरळ आईने किंवा वडिलांनी उजव्या हाताच्या करंगळी शेजारील बोट मधात बुडवायचा आहे आणि मुलांच्या जिभेवर ओम गिरवायचा आहे. नमस्कार करा, देवांना प्रार्थना करा की माझ्या मुलांच्या तोंडात मुखात साक्षात सरस्वती विराज विराजमान होऊ दे, वास करू दे. अशा पद्धतीने ही हा उपाय जरूर करा. दसऱ्याला जी पण सेवा पूजा मी आता सांगितली तुम्हाला ती सकाळी बारा अकरा बारा वाजेच्या आतच करायचं आहे. आणि आता घट विसर्जन करताना, दसऱ्याला घट विसर्जित करताना दुपारी एक ते तीन या दोन तासाच्या राहू काळात अजिबात करू नका. म्हणून सांगते की दुपारी बाराच्या आतच घट हलवायचे असतील घट हलवून घ्या. पूजा अर्चा सेवा सर्व नैवेद्य पाणी दुपारी बाराच्या आत करायचं आहे, कारण दुपारी दसऱ्याला दुपारी एक ते तीन हा राहूचा अशुभ काळ असणार आहे. चुकून सुद्धा या वेळात या काळात घट सुद्धा विसर्जित करू नका. ज्या सेवा आता मी सांगितल्या त्या सुद्धा सकाळी लवकर उठून करायच्या आहे. दुपारी एक ते तीन हा दोन तासाचा राहू काळ असणार आहे. दसऱ्याला आपण घट विसर्जित करत असाल तर या दोन तासाच्या अशुभ काळात चुकून सुद्धा करू नका. आपण शुभ मुहूर्तावर घट स्थापना केली, मग घट विसर्जित करताना सुद्धा शुभ मुहूर्त बघूनच घ्यायचा आहे. तुम्ही तीन नंतर अगदी तीन वाजेपासून रात्रीच्या अगदी नऊ दहा वाजेपर्यंत घट विसर्जित केले तरीही चालेल. फक्त एक वाजेपासून दुपारी एक ते तीन हा दोन तासाचा राहू अशुभ काळ सोडून द्यायचा आहे. दसरा म्हणजे वैभवशाली मुहूर्त आहे. पराक्रमाची या दिवशी पूजा केली जाते. दसरा म्हणजे भक्तीचा दिवस आहे, म्हणून मुलांकडून आपण सरस्वती मातेची सेवा तर करणारच आहोत. तामणात थोडेसे तांदूळ पसरवून घ्या महिलांनो, दादांनो, आणि त्या तांदळावर गणपती ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला म्हणजे गिरवायला सांगा मुलांना. ओम गण गणपती लिहायला लावा. नुसता ओम लिहिला, ओम गण एवढं जरी लिहून घेतलं, ओम कुलदेवताय नमः, कुलदेवीचा मंत्रोच्चार लिहून घ्या. माता सरस्वतीचा एम हा बीज मंत्र मुलांकडून तांदळावर जरूर लिहून घ्या. मुलं जशी लिहितील ना लिहू द्या. गणपती बाप्पांचं नाव लिहून घ्या तांदळावर, त्याचबरोबर कुलदेवी आईचं नाव लिहून घ्या, माता सरस्वतीचं नाव लिहून घ्यायचं आहे, आपल्या स्वामींचं नाव लिहून घ्या, श्री स्वामी समर्थ. मुलांना जसं गिरवता येईल ना तांदळावर त्या दिवशी नक्की गिरवून घ्या. नंतर त्या तांदळाची हळदी कुंकू वाहून पूजा करा. नंतर ते तांदूळ आपल्या मुख्य डब्यात टाकून द्या किंवा तुम्ही खिरीचा प्रसाद वगैरे केला आणि मुलांना द्यायचा आहे तो प्रसाद, मुलांची बुद्धी तीक्ष्ण होईल आणि प्रत्येक कामात शिक्षणात त्यांना यश मिळणार आहे.